भारतानं डागले ब्रह्मोस, हादरला पाक. 10 मे रोजीची भारताची कारवाई ठरली निर्णायक. पाकच्या कोंडीसाठी भारताची बैठक, पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीमध्ये ठरली रणनीती. संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा, Congress चे नेते राहुल गांधींची मागणी. भारत आणि पाकचे DGMO उद्या चर्चा करणार, दोन्ही देशांच्या चर्चेकडे जगाचं लक्ष. पूंछ, राजौरी, जम्मूमध्ये कोणताही हल्ला नाही, भारताच्या सीमा भागात शांतता. राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते अनावरण. 1 रुपयात पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांना हप्ता हा भरावा लागणार. यंदा पाऊस वेळेआधीच धडकणार, 6 जूनपर्यंत पाऊस महाराष्ट्रात येणार, हवामान खात्यानं वर्तवला अंदाज.